नमस्कार मंडळी, आज आम्ही निघालो गणपतीचं दर्शन करायला. सुरुवात झाली मानाचा पाचवा ganpati म्हणजे केसरीवाडापासून. दर्शन झालं की तेवढाच भेटला आपल्याला लिटिल कृष्णा. मग आलो मानाच्या तिसऱ्या गणपतीकडे म्हणजे गुरुजी तालीम. आलो मग तुळशीबाग गणपतीकडे, आपला मानाचा चौथा ganpati, मस्तपैकी राधाकृष्णाच्या थीम मध्ये. नंतर आलो मानाचा दुसरा ganpati म्हणजेच तांबडी जोगेश्वरी. आपल्या मोठ्या भावाने ओळख दाखवून केली की VIP दर्शनाची सोय.
ऋण तुझे विठ्ठला सांग कैसे.
भाई ओरिजिनल माणूस आहे हा, स्टॅच्यू नाहीये बर का. मग आलो श्रीमंत भाऊसाहेब रंगारीला.
गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्था.
मग प्रवेश केला आपण आपल्या मानाचा पहिला ganpati म्हणजे कसबा ganpati. त्यानंतर आपल्या सगळ्यांचा आवडता dhagdushet ganpti. राहिलो रांगेत उभा आणि हे बघा.
बीज जसे अंकुरते मनी कल्पना येते.
आलो मग आपल्या नवसाच्या गणपतीकडे म्हणजे बाबू गेनू.
तेरी भक्ती का वरदान है.
ते झालं की आलो मंडईच्या गणपतीकडे.
गोकुळात रंग खेळतो, रंग खेळतो श्रीहरी.
सगळी यात्रा झाली आणि म्हटलं आता तर चहा पिऊनच घरी जाऊया. चहा पिला आणि निघालो डायरेक्ट घराच्या दिशेने. खूप दमलो भाई, आता झोपू आणि फॉलो करायला विसरू नका.